नगर परिषद निवडणूक प्रचाराच्या ऐन टप्प्यात आमदार निलेश राणेंनी जोरदार बॅटिंग केली आहे. विकास कामं युती यावर आपलं परखड मत मालवण येथील सभेत व्यक्त केलंय.
पण आपण शहराचा विकास करत असताना तो कसा असला पाहिजे, शहर आपलं कसं दिसलं पाहिजे, आम्ही जर निवडून आलो तर आम्ही या शहराला काय देणार आहोत याचा डेव्हलपमेंट प्लॅन मी येणाऱ्या 2 दिवसामध्ये शहराच्या नागरिकांसमोर ठेवणार आहे आणि त्यांना विचारणार आहे की आपण मला सांगा ह्याच्यामध्ये काही करेक्शन असेल तर. ज्या काय 18 नागरी सुविधा असतील आहेत त्याच्या व्यतिरिक्त एक आम्ही विकासाचा मॉडेल तुमच्या समोर इकडे ठेवणार आहोत की नागरिकांना पटलं पाहिजे की हे जे निलेश राणे आणि शिवसेना म्हणते ते खरोखरच आपण देऊ शकतो का, ह्याचा सगळा अभ्यास करून त्यांच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न सगळ्या प्रतिष्ठित लोकांसमोर आणि सगळ्या नागरिकांसमोर आपण एका हॉलमध्ये ठेवणार आहोत. कारण का आपल्याला खोटं करायचं नाही, लोकांना जे खरं आहे जे देऊ शकतो तेवढंच मला त्यांना सांगायचं आहे, जेवढे नियोजनामध्ये बसू शकतं तेवढंच मला त्यांना सांगायचं आहे, त्याच्या पलीकडे मी खोटं बोलू शकत नाही, खोटं बोलणार नाही. की ज्या लोकांनी मला 10 वर्षानंतर आमदार केला त्यांच्याशी जर मी खोटं बोललो तर देव मला माफ करणार नाही, अजिबात करणार नाही. म्हणून आपल्या या जनतेशी कधी खोटं बोलणं हे मला कधी जमणार नाही. येणारे जे काय 5, 6, 7 दिवस आहेत डोळ्यात तेल टाकून आपण आपल्या उमेदवारांचा प्रचार करावा. एक चांगलं दर्जेदार शहर देण्याची ग्वाही शपथ आम्ही घेतलेली आहे. 1% त्या नगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार होऊ देणार नाही. नाही म्हणजे नाही, जे आपल्याला अभिप्रेत आहे जसं शहर दिसलं पाहिजे, लाखोंच्या संख्येने पर्यटक येत आहेत त्यांना तसं जसं शहर पाहिजे, फॅसिलिटी पाहिजे, इकडच्या मुलांना नोकऱ्या. मी सन्मान्य सामंत साहेबांचा मनापासून आभार व्यक्त करतो. कुडाळमध्ये मी फक्त एकदा मागणी केली की सामंत साहेब मला अंडरग्राऊंड केबल हवेत आणि मला पाण्याची व्यवस्थेसाठी आम्हाला 110 कोटीची गरज आहे. साहेबांनी जागेवर अधिकाऱ्यांना बोलून सांगितलं. एकदा तर मी विधानसभेत होतो, विधानसभा स्थगित झाली होती, त्यांनी फोन मागवला गॅलरीतून, फोन केला आणि सांगितलं निलेश राणे जे म्हणतायत आताच्या आता सँक्शन करा आणि मला रिपोर्ट करा. म्हणून मी मनापासून त्यांचं आभार व्यक्त करतो. घनकचऱ्याच्या प्रकल्पासाठी जागा सन्माननीय उदय सामंत साहेबांनी दिली. आज जो तुम्ही चकाचक जो रस्ता बघताय, लाइटिंग बघताय, MIDCचा जो रस्ता तुम्ही पिंगुळीला जाताना बघताय तो सन्माननीय सामंत साहेबांनी दिला. जो रस्ता पुढे जाऊन एअरपोर्टला चिपी विमानतळाला लागणार आहे तो रस्ता सन्माननीय सामंत साहेबांनी दिला. आतमध्ये मी साहेबांना सांगितलं, साहेब रोजगारासाठी काहीतरी करा, आपण आपल्या इकडे कोकोकोलाची कंपनी आपण आणली, मोठी उलाढाल तिकडे आणली. आम्हाला एक 200-500 पोरं इकडे कसे नोकरीला लागतील तेही सांगितलं. मी निलेश तुला देतो, तू काही काळजी करू नको. खालच्या अधिकाऱ्यांना सांगितलं अमुक अमुक फाईलचा तुम्ही कुठे ना कुठेतरी इथे बंदोबस्त करा आणि निलेशच्या कुडाळमध्ये कसं जाईल ही व्यवस्था करा. हे ते उदय सामंत. अजून एक फाईल त्यांच्याकडे दिली, साहेब अमुक अमुक विषयासाठी कदाचित आपल्या डिपार्टमेंटला ते देऊ शकतील का नाही माहित नाही, मी बसवतो, तू दे माझ्याकडे, सांगणारे हे उदय सामंत साहेब. आणि म्हणून साहेब मी मनापासून आपलं कौतुक करतो, आपले मनापासून आभार व्यक्त करतो की जेव्हा जेव्हा निलेश राणेला तुमची गरज पडली, राजकारणामध्ये जेव्हापासून मी शिवसेनेत आलो, जेव्हा जेव्हा मला गरज पडली तर सर्वात अगोदर जर कोण माझ्यासाठी धावून आला असेल तर त्यांचं नाव उदयजी सामंत आहे. मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो. आणि साहेब या जिंकण्यामध्ये उद्या शिवसेना जिंकणार, 100% जिंकणार, पण मी तुम्हाला आज जमलेल्या सगळ्या लोकांना सांगतो की हा जो विजय असेल येणारा त्याच्यामध्ये उदयजी सामंतांचा सिंहाचा वाटा आहे, एवढं कोणी विसरू नका. मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो.